जिल्हा आपला छत्रपती संभाजीनगर. दिवस 10 दिवस पाळत आणि नंतर टाकली धाड. मतदानाच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांच्या हाती एक मोठं घबाड लागलं आणि छत्रपती संभाजीनगर येथे पैठण गेट परिसरात मतदानाच्या एक दिवस आधी पोलिसांना सुमारे 39,65,000ची रक्कम जप्त केली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या पैसे आणि अवैध मद्याचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. यापूर्वी ईडी आणि सीबीआयच्या धाडीत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा केली जात होती. मात्र निवडणूक काळात पोलिसांच्या नाकाबंदी आणि प्रचार यंत्रणेदरम्यान होत असलेल्या तपासातही रोकड आढळून येत आहे. गेल्या काही दिवसात अनेक ठिकाणी मतदारांना वाटण्यासाठी आणि इतर कामासाठी वापरण्यात येत असलेली अवैध रोकड जप्त करण्यात येत आहे. आता संभाजीनगर येथील पैठण गेट परिसरात मतदानाच्या एक दिवस आधी पोलिसांना सुमारे 39,65,000ची रक्कम जप्त केली. पैठण गेट परिसरातील एका मोबाईलच्या दुकानातून ही रक्कम जप्त करण्यात आली. शिवाय सोबत पैसे मोजण्यासाठी मशीन देखील आढळून आली आणि या दुकानात वेगवेगळ्या ठिकाणी ही रक्कम ठेवण्यात आली होती. तसंच दुकानदाराकडून या रकमेबाबत समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने ही रक्कम जप्त करण्यात आली. तसंच या प्रकरणी आता पोलिसांना 4 आरोपींना अटक केली. पैठण गेट परिसरातील मोबाईल ॲक्सेसरीजच्या दुकानातून ही रक्कम जप्त करण्यात आली होती. शिवाय पैसे मोजण्याची मशीन देखील आढळून आली होती. या दुकानात वेगवेगळ्या ठिकाणी ही रक्कम ठेवण्यात आली होती आणि दुकान चालकाकडून रकमेबद्दल समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं त्यामुळे ही रक्कम जप्त करण्यात आली. एवढ्या मोठा पैसा आला कुठून आणि कुठं जात होता याची चौकशी केली जात आहे आणि या रकमेचा निवडणुकीचा काय संबंध आहे का या संदर्भात देखील पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. निवडणूक काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅश बाळगणे कायद्याने गुन्हा आहे आणि अनुषंगाने काय तपास करत आहे आणि आम्हाला आमच्या खबऱ्या 10 दिवसापूर्वी या संदर्भात माहिती मिळवली होती आणि आम्ही या दुकानावर 10 दिवस पाळत ठेवून होतो असे पोलीस म्हटले. आणि निवडणुकीत काळात प्रामुख्याने रोख रक्कम आणि दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान वस्तूची मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत असते आणि मतदारांना भुलवण्यासाठी याचा वापर केला जातो. हे रोखण्यासाठी निवडणूक आयोगातर्फे अनेक ठिकाणी तपासणी नाके उभारले जातात आणि संशयित वाहनांना थांबवून त्यांची तपासणी केली जाते आणि वाहतुकीमार्फत होणारी पैशाची ने आण रोखण्यासाठी पावले उचलण्यास सुरू केली आहे. दरवेळी निवडणूक हे प्रकार समोर येत असतात.